Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे सुरू होण्यासाठी विक्रम राठोड यांचे मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे यांना साकडे. आष्टी नगरऐवजी आष्टी मुंबई अशी रेल्वे सुरू करण्याची मागणी. शहराचा विकास, बेरोजगारी, शिक्षण, व्यापार या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या नगर पुणे शटल इंटरसिटी रेल्वेसाठी शिवसेना युवासेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साकडे घातले. मुंबई येथे मंत्रालयात त्यांना प्रत्यक्ष भेटून निवेदन दिले. यावेळी आमदार रोहित पवार हे देखील त्यांच्यासोबत होते. दोघांनी या प्रश्नाविषयी त्यांच्याशी चर्चा केली. प्रश्न लवकरात लवकर सोडवून रेल्वे मंत्र्यांशी संपर्क साधू असे आश्वासन दोघांनी यावेळी दिले. या निवेदनात त्यांनी म्हटले आहे की शहराच्या दृष्टीने अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला व अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेला अहिल्यानगर पुणे इंटरसिटी रेल्वे सुरू होण्यासाठी आम्ही वारंवार सेंट्रल रेल्वेचे महाप्रबंधक यांची भेट घेऊन निवेदन दिले. मागील चौदा वर्षांपासून चाळीस हजारपेक्षा जास्त नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन रेल्वे विभागाकडे पाठपुरावा सुरू असल्याचे स्पष्ट करण्यात आले.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.